तुरंबावे, सागरे कवने ठाये नाहावे, हे गगनचे आडे आघवे, ऐसा पवाडू कैचा. तैसे तुमचे अवधान धाये आणि तुम्ही कृपाये होय, ऐसे वक्तृत्व कवन आहे जेने रिझा तुम्ही. तरी विश्व प्रगटती गभस्ती, काय हाती वेन न कीजे आरती, का चुळोदके अपांपते अर्घुने दिजे. प्रभू तुम्ही महेशाची या मूर्ती आणि मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती स्वीकाराल की. बाळक बापाची ताटे रिघे आणि बापा तेची जेवू लागे, की तो संतोषले निवेगे मुखचे ओढवी. तैसा मी तुम्हा प्रती चावटी करीतसे बाळमते, तरी तुम्ही तोषिजे ऐसी जाते प्रेमाची असे. आणि तेने आपुलेपणाचे निमोहे तुम्ही संत घेतले असा बहुवे, म्हणून केली या सलगेचा नोहे आभारू तुम्हा. अहो तानयाचे लागता झटे, तेने अधिकचे पान्हा पुटे, रोषे प्रेम दुनवटे पर्यंतयाचेनी. म्हणून मजले कुरुवाचेनी बोले, तुमचे कृपाळूपण निदयले, ते चैले हे जी जाणवले या लागी बोलिलो मी. एरवी चांदणे पिकवी जत आहे चेपणी, की वारया घापत आहे वाहणी, हाहू गगनाशी गवसणी घाली जे केवी. ऐका पाणी उती जावे न लगे, नवनीत मातुला नरगे, तेवी लाजिले व्याख्यान न निघे देखोनी जयाते. हे असो शब्द ब्रह्मजे बाजे, शब्द मावळले या निवांतू निजे, तो गीतार्थो मराठी या बोलीजे हा पाडू काई. परी ऐसी आहे मज दिवसा, तो पुढती याची की आशा, जे धिटिवा करुणी भवादृशा पर्यंता हुवावे. परी आता चंद्रापासून निवविते, जे अमृताहुनी जीवविते, तेने अवधारे किजो वाढते मनोरथा माझिया. काजे दिठिवा तुमचा वरुषे, ते सकळार्थ सिद्धी मती पिके. एरवी कोंबेला उन्मेषू सुखे जरी उदास तुम्ही, सहजे तरी अवधारा वक्तृत्वावधानाचा होय चारा, तरी दोंदे पेलते अक्षरा प्रमेयाचे. अर्थ बोलाचे वाट पाहे, तेथ अभिप्राव अभिप्राया ते विवे, भावाचा फुलोरा होत जाय मतेवरे. म्हणून संवादाचा सुवावू ढळे, तरी हृदयाकाश सारस्वते ओळे, आणि श्रोता दुश्चित्ता तरी वितुळे मांडला रसू. अहो चंद्रकांतो द्रवता कीर होय, परिते हातवटी चंद्रिकी आहे. म्हणून वक्ता तो वक्ताची नोहे श्रोते नवीन. परी आता मुते गूढ करावे ऐसे हे तांदुळी कासया विनवावे. साई खडियाने काय प्रार्थावे सूत्रधाराती. साई खडियाने काय पार्थावे सूत्रधारा ते. तू काय बाहुलियाच्या काजा नाचवी की आपुली जाणीवी कळा वाढवी. म्हणून आम्हा या ठेवा ठेवी काय काज. तव श्री गुरु म्हणती काही झाली हे समस्त ही आम्हा पावले. आता सांगे जे निरूपिले नारायणे. येत संतोषोणे श्री निवृत्तीदासे जे जे म्हणवोने उल्हासे अवधारे श्रीकृष्ण ऐसे बोलते जाहली. श्री भगवान उवाच इदं तु ते गुह्यतमं प्रवक्ष्याम्यनसूयवे ज्ञानं विज्ञान सहितं यज्ञात्वा मोक्षसे शुभात्. नातरी अर्जुना हे बीज पुढत पुढती सांगी जेल तुझ जे हे अंतःकरणीचे गुज जीवाचे येणे माने जीवाचे ही फोडावे. मग गुज कापा मज सांगावे. ऐसे काही स्वभावे कल्पशी जरी तरी परियेसी गा प्राज्ञा तू आस्थेची संज्ञा बोली येले गोष्टीची अवज्ञाने नसे करू. म्हणून गुडपणा पुले मोडू वरी न बोलणे ही बोलावे घडू. परी आमुचे जीवीचे पडो तुझ्या जीवी अगाथानी केर दूध गूढ. परी थानाशीच नव्हे की गोड. म्हणून सरू का शिवतयाचे चाड जरी अनन्य मिळे. मुडाहुनी बीज काढिले मग निर्वाळले भूमी पेरिले तरी ते सांडे विकुरी गेले म्हणू काय. या लागी सुमणू आणि शुद्धमती जो अनिंदको अनन्य गती पैगा गोप्य ही परितया प्रती चाळवे जे सुखे. तरी प्रस्तुत आता गुणी तू वाचोनी आणि नाही म्हणून गुज तरी तुझ्या ठाई लपू नये. आता किती या नावा नावा गुज म्हणता कानडे वाटेल तुझ. तरी ज्ञान सांगेन सहज विज्ञानेसी. परी तेचे ऐसे निवाडे जैसे भेसळले खरे कुडे. मग काडीजे फाडो वाडे पार कोणी या का चांचूचे नि सांडसे सांडीजे पयपाणी राजहंसे. तुझ ज्ञान विज्ञान तैसे वाटूनी देऊ. मग वारियाची आधारसा पडिला कोंडा कानुरेची जैसा आणि कणांचा पैसा राशिवा जोडे. तैसे जे जाणतले यासाठी संसार संसाराची गाठी लावून बैसवी पटी मोक्षश्रीचा. राजविद्या राजगुह्यं पवित्रमिदमुत्तमं प्रत्यक्षावगमं धर्म्यं सुसुखं कर्तुमव्ययम्. जे जाणणे आघवे यांच्या गावी गुरुत्वाचे आचार्य पदवी जे सकळ गुह्यांच्या गोसावी पवित्रा राहू आणि धर्माचे निजधाम तेवीची उत्तमाचे उत्तम पै जया येता नाही काम जन्मांतराचे. मोटके गुरुमुखी उदय जत दिसे आणि हृदय स्वयंभचे असे प्रत्यक्ष फावू लागे तैसे आपैसयाची. तेवीची गा सुखाच्या पावटी चढता येई जे जयाच्या भेटी मग भेटल्या कीर मिठी भोगणे याही पडे. परिभोगाची या ऐली कडलिये मेरे चित्त उभे ठेलीची सुखा भरे ऐसे सुलभ आणि सुपारे वरी परब्रह्म. पैगा आणि काही एक याचे जे हाता आले तरी नवचे आणि अनुभविता काही नवेचे वरी विटे ना. येथ जरी तू तार्किका ऐसे हन घेसी शंका ना एवढे वस्तू हे लोका उरली केवी पा. एकोत्तरे याची वाढी जे जळते आगे घालते उडी ते अनायासे स्वगोडे सांडिते केवी. तरी पवित्र आणि रम्य तेवीची सुखोपायेची गम्य आणि स्वसुख परे धर्म्य वरे आपण पाजोडे. ऐसा अगवाचे सुरवाडू आहे तरी जना हाते केवी उरुलाहे. हा शंकेचा ठाव की होय परी न धरावे तुआ. अश्रद्दधाना पुरुषा धर्मस्यास्य परंतप अप्राप्य माम निवर्तन्ते मृत्यू संसार वर्त्मनी. पाहे पा दूध पवित्र आणि गोड पासे त्वचेचे आपदराड परी ते अभेरुणी गोचीड अशुद्ध काय न घेते. का कमलकंदाने दरदुरी नांदनू कैकेची घरी परी परागू शेविजे भ्रमरी जवळलिया चिकुलूची उरी नातरे निदैवाच्या परिवरी लोह्या रुतलिया आहाती सहस्त्रवरी परी तेथ बैसुनी उपवास करे का दरिद्री जी. तैसा हृदयामध्ये मी रामू असता सर्व सुखाचा रामू की भ्रांतासे कामू विषयावरी. बहु मृगजळ देखोनी डोळा थुंकीजे अमृताचा गिळता गळाला तोडीला परिसू बांधिला गळा शुक्तिका लाभे. तैसे अहं ममतेची लवड सवडी माते न पवतची बापुडी म्हणून जन्म मरणाची दुथडे डोहळीत ठेली. एरवी मी तरी कैसा मुखाप्रती भाणुका जैसा एरवी मी तरी कैसा मुखाप्रती.